नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्या संस्थेमध्ये म्हणजेच जिथे आपण बेवारस बेघर यांच्यासाठी हक्काचं घर चालवतो, तिथे त्यांना पूर्णपणे मोफत निःशुल्क सांभाळतो. तर अशा संस्थेमध्ये पूर्णपणे जी कंपनी आहे पी सी एम सीमध्ये टी सी सी नावाची, तर तिथले जे एम्प्लॉय होते, नाही म्हटलं तरी पन्नास ते साठ एम्प्लॉय आपल्या शांतिबन संस्थेमध्ये आले होते, जिथे आपण मनोरुग्णांसाठी काम करतो किंवा बरेच जे बेवारस म्हणून रोडमध्ये आढळतात, मनोरुग्ण म्हणून फिरत असतात, अशा लोकांना रेस्क्यू करून त्यांचं पूर्णपणे ट्रीटमेंट करून आपल्या संस्थेमध्ये शंभरपेक्षासुद्धा जास्त मनोरुग्ण राहतात आणि त्यांची सेवा अगदी मनोभावे करतो. अगदीच काही मेजर अडचण आली तर ससून हॉस्पिटलशिवाय आम्हाला ऑप्शन्स नसतो. अशा ठिकाणी त्यांना मग ॲडमिट करण्याची सोय आम्हाला उपलब्ध होऊन जाते. आणि अगदीच काही बेसिक असेल तर आपल्या संस्थेमध्ये तापाची गोळी, काही लूज मोशन झाले किंवा सलाईन लावणं, ह्या बेसिक गोष्टी इथे होतातच. आणि मेडिसिन तर आपण स्वखर्चाने आणतो. तर अशीच टी सी सी कंपनी आम्हाला जॉईनिंग झाली आणि त्यांनी सहजच विचारलं की तुम्हाला काय मदत हवी आहे. तर नेहमीप्रमाणेच मी सर्वांसाठीच विचार करत असते. म्हणजेच थोडक्यात त्यांना गाद्यांचा आम्हाला प्रॉब्लेम होता, गाद्या नव्हत्या, बेड नव्हते. त्याच्याही पलीकडे म्हणजे काय होतं, मनोरुग्ण असलं की तोडफोड करणं, गाद्या असेल की शक्यतो युरिन मोशनचं सेन्सेशन नसतं, खराब करणं. म्हणजे मी त्यांना रेक्झिनच्याच गाद्या मागितल्या होत्या, पण त्यांना बजेट त्यांचं थोडंसं कमी होतं, त्यामुळे त्यांनी जी गोष्ट दिली ती खूप मोठी दिली तसं म्हटलं तर, कारण आजकालच्या युगामध्ये दहा रुपये खर्च करणं पण अवघड आहे. पण त्यांनी आज आपल्याला नाही म्हटलं तरी एक साठ बेड, साठ गा गाद्या आणि वर्षभर किराणा माल जाईल एवढा किराणा माल देऊ केला. तर खरोखर मी टी सी सी कंपनी आणि त्यांच्या पूर्ण एम्प्लॉईंचे आभारी आहे, कारण त्यांच्या मनात जी संकल्पना आली, जो विचार आला की एखाद्या ज्या जिथे खरंच गरज आहे अशा संस्थेला मदत करण्याचा, आणि पूर्ण टीम येऊन आपल्या आश्रमामध्ये सगळ्यांसोबत वेळ स्पेंड केला. प्लस त्यांनी जेवणा जेवणसुद्धा त्या दिवशीचं पूर्ण प्रोव्हाइड केलं होतं. जेवणाचे ट्रेसुद्धा रेडीमेड तयारच करून आणले होते, त्याच्यामध्ये भाजी पोळी ग्रेव्ही वगैरे असं सगळं होतं. आणि स्वतःच्या हाताने प्रत्येक व्यक्तीला देऊ केलं. पूर्ण दिवस तिथे सगळ्यांनी स्पेंड केला, डान्स, गाणी, नाच, सगळ्यांसोबत वेळ घालवला. काही आपले जे अगदी उत्सुक मंडळी आहेत नेहमीप्रमाणे बापटे काका वगैरे खूप छान छान गाणी गायली. अशा प्रकारे आपल्या शांतिबन मनोरुग्ण जिथे आपण त्यांचं पुनर्वसन करतो अशा ठिकाणी आजचा प्रोग्राम झाला. त्यामुळे असेच सारखे प्रोग्राम घेत राहिलं तर आमचे मेंबर तर खुश असतातच, पण वेळेअभावी प्रत्येकाला आपलं शांतिवन वृद्धाश्रम तिथेही धावपळ असते, त्यामुळे तिथे आपले जे सायकोलॉजिस्ट आहे जेवढं जमेल तेवढं ते सुद्धा वेळ देतात, सगळ्यांसोबत वेळ घालवतात. पण खूप छान प्रकारे आजचा प्रोग्राम झाला आणि छोटे मोठ्या मदतींनाच आपली ही संस्था कुठेतरी एक चालत असते, कारण अडचणी तर माणूस आहे, प्रत्येकाला येतात, अडचण कोणाला येत नाही असं नाही आहे. घर असो, फॅमिली असो किंवा काही असो, अडचणी भरपूर असतात, पण त्या अडचणींना सामोरे जाऊन आपल्याला पुढे जायचं असतं.
आणि खूप छान प्रकारे आजचा प्रोग्राम झाला. त्यामुळे मी टी सी सी कंपनीचे अगदी मनापासून आभारी आहे.
Because हम देखते हैं क्योंकि नॉर्मल भी हम जब बूढ़े लोगों के साथ इंटरेक्ट करते हैं, उनको टॉलरेट करना, उनको सहन करना इतना इजी नहीं रहता।
तुम्हाला पण जर अशी मदत करायची असेल तर आपल्या मनोरुग्णांसाठी नक्की करा की ज्यांना आज नातेवाईक, फॅमिली सगळं काही असून एक्सेप्ट करायचं नाही आहे.
और ये लोग जो कर है, जो बैकग्राउंड से आने वाले हैं या हमारे जो डिमेंशिया अल्जाइमर है, वो लोग बात करते हैं, उन जैसे लोगों को संभालना, उनको ट्रीट करना, ये बहुत बड़ा चैलेंज है और आप लोग जो कर रहे हो बहुत अच्छा चीज़ है।
का नाही करायचं? कारण तो मनोरुग्ण झाला आहे आणि मनोरुग्ण झाला आहे म्हणून त्यांना कुठेतरी रोडवर निर्जळ स्थळी सोडून निघून जायचं अशी भावना ह्यांच्या मनात येतेच कुठून हे खरंच कळत नाही.
मैम ने जैसे बोला कि हंड्रेड प्लस है यहाँ पे, तो हंड्रेड हम बोल सकते हैं, ओवरऑल आप किसी और फाइव हंड्रेड लोग जो है आप वहाँ पर गए थे और देखभाल कर रहे हो।
परमेश्वर आहे जगात, म्हणूनच आज शांतिबनसारख्या संस्था आहेत आणि आपण मोफत बेवारस बेघर या व्यक्तींना सांभाळतो.
और मैं जस्ट पढ़ रहा था कि इतना सब कुछ लिखा हुआ है कि मैं सोमवार को मैं उसको क्या देता हूँ, तो किधर से आता है, because ये सब देख के और इतना सारा पूरा चलाना it's not easy.
आणि समाजाच्या देणे म्हणून जगामध्ये या समाजामध्ये खूप सारी चांगली लोकं आहेत. जसं की आत्ता जी कंपनी आली आहे टी सी सी, त्यांच्या C S R activities ज्या आहेत त्या ॲक्टिव्हिटीजमधून त्यांनी आपल्या आश्रमाला काही मदत देऊ केली आणि ही लोकं आहेत म्हणून आपल्यासारख्या संस्था चालू आहेत असं मला नक्कीच वाटतं.
Because हमने तो छोटा सा हेल्प किया है, ये तो मैं नहीं बोलता कि ये पूरे साल तक चलेगा या कहाँ तक चलेगा, because ऐसे लोगों को अगर संभालना है, उनका बाकी ट्रीटमेंट भी आपको देखना पड़ता है, मेडिकेशन होता है, या सर का एक बहुत बड़ा चैलेंज होता है उन लोगों के साथ बैठ के उनसे बातें करना और क्या रिएक्ट करेंगे या सर क्या रिएक्ट करेंगे वो कोई बोल नहीं सकता।
आणि समाजाचे देणे म्हणून तुम्हालाही जर आपल्या भारताचा नागरिक म्हणून काही मदत करायची असेल तर नक्की शांतिबन आपल्या या संस्थेला भेट द्या.
जैसे यहाँ पे भी देखते हैं, हमें वहाँ पे बैठ खड़े रह के भी इतना फील हो रहा है कि हम आप लोग कैसे इन लोगों के साथ डील करते रहेंगे।
तुम्हाला जे शक्य होईल त्याच्यामध्ये तुम्ही कपडे, खाऊ, ग्रोसरी, किराणा माल किंवा एक टायमिंगचं जेवण, एक टायमिंगचा नाश्ता असंही तुम्ही देऊ शकता आणि तिथे तुमचा वेळसुद्धा स्पेंड करू शकता जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा.
Because मैं नहीं बोलता कि सब लोग अलग अलग बैकग्राउंड से आ रहे हैं, सबका अलग अलग कुछ इश्यूज है, कुछ बैक फैमिली बैकग्राउंड से आए हुए हैं, उनको हैंडल करना it's बिग चैलेंज।
किंवा बरेचसे आम्हाला व्हिडिओ कॉल थ्रू फोन येतात, आम्ही त्यांना आजचं जेवण दिलं तर व्हिडिओ कॉल थ्रूसुद्धा दाखवतो की आज हे हे मेनू केले होते आणि अशा प्रकारे.
और मैं सच में I mean धन्यवाद और आपका परम पर है कि ये भगवान की हो कि आपको ये सब कुछ आया हम लोगों के कि उनको उनके लिए कुछ करना चाहिए और आप जो कर रहे हो वो बहुत बड़ा है।
पण अशी उत्सुक मंडळी असते की आम्हाला पॉसिबल नाही आहे पण आम्ही तुम्हाला पैसे ट्रान्सफर करून तुम्ही आमच्याकडनं जेवण द्या. तर खरोखर अशा प्रकारे काही इथे नसतानासुद्धा तुम्ही मदतीची इच्छा व्यक्त करताय.
हर टाइम होगा because ये पूरा फुल टाइम एक्टिविटी, ऐसे आप नहीं कर सकते कि आधा मैं थोड़ा सा ये सपोज मैंने उनके साथ स्पेंड किया और मैं चला गया, ये फुल टाइम एक्टिविटी है।
आणि बऱ्याच वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेचसे लोक आपले व्हिडिओ बघतात शांतिबनचे की कशाप्रकारे इथे काम चालतं.
दस पंद्रह लोग आप पचास लोग यहाँ पे देख रहे हो तो दस तो पचास नहीं हॉस्पिटल तो पाँच सौ लोगों को देख रहे हैं।
आणि या व्हिडिओच्या माध्यमातून पण मला बरेचसे फोनही येत असतात की तुमचा व्हिडिओ बघितला, खूप छान वाटलं, आणि अशा ह्याच्यातनं त्यांची मदतीचा ओघसुद्धा चालू असतो.
मैम को पूरा हैंडल करना है, सब डिटेल्स चेक करना है, सबसे कॉन्टैक्ट करना है। और जो जैसे मैम ने बोला कि सरकारी हॉस्पिटल, हम भी बहुत सारे देखते हैं कि सुबह सुबह लोग बाहर खड़े रहते हैं या कहाँ कहाँ पे कौन से कौन से हालात में लोग रहते हैं, उनको लेके आना, उनको ट्रीट करना, ये बहुत बड़ा चैलेंज है।
तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर, हा व्लॉग बघितल्यानंतर तुम्हालाही नक्कीच वाटलं तर कोणताही सण असो किंवा सण सण पाहिजेच असं नाही आहे, इतर वेळेससुद्धा तुम्ही कधीही येऊ शकता आणि आपला अमूल्य वेळ आपल्या ज्यांना नातेवाईकांनी एक्सेप्ट केलं नाही, नातेवाईक असूनही त्यांना ती व्यक्ती तिथे नको आहे.
एंड मैं सबका धन्यवाद करता हूँ, स्पेशली मैम और सर का, पूरे ऑर्गेनाइजेशन का, धरतीबन पार्टनरशिप संस्था के अंदर का, कि आप जो लोग कर रहे हो ये बहुत अच्छी चीज़ है। एंड
आणि मला बऱ्याच वेळा असे उदाहरणं सांगतात, वन आर के आहे, सिंगलच रूम आहे, आम्ही कुठे ठेवणार?
भगवान सबको खुश रखे।
अरे म्हणजे मनोरुग्ण झाला आहे म्हणून तुम्ही रोडवर सोडणार आहात का त्या व्यक्तीला? शेवटी त्यालाही जीव आहे, माणूस आहे, सगळ्या गोष्टी आहे. माणुसकी या नात्याने आपण जो विचार करतोय तो किती चुकीचा आहे. आणि आज तुम्ही तुमची जबाबदारी झटकून दुसऱ्या एखाद्या व्यक्तीवर टाकताय की जी व्यक्ती त्याला ओळखत पण नाही आहे. पण एक नागरिक आणि मला एक ब्लेसिंग समाजामध्ये पाहिजे की काहीतरी चांगलं कृत्य काम आपल्याकडनं झालंच पाहिजे. म्हणूनच गेले कित्येक वर्ष, गेले दहा वर्ष आपण ही संस्था चालवत आहोत आणि तेही पूर्णपणे आनंदाने चालवतो आहे. आपल्याकडे पाचशेपेक्षा पण जास्त वयोवृद्ध मनोरुग्ण असे लोकं राहतात. आणि तुम्हाला जर ही संस्था बघायची असेल तर वडगाव बुद्रुक, जाधव नगर, सिंहगड रोड या ठिकाणी आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये आपला फोन नंबर, पत्ता दिलेला आहे. कधीही जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल, पॉसिबल होईल, तर आपल्या संस्थेला अवश्य भेट द्या आणि मदतीचा हात पुढे करा, जेणेकरून आपल्या इथल्या बांधवांचे अजून पूर्ण आयुष्य चांगलं आणि सुंदर असं जाईल. आत्ता तर सध्या आम्ही करतच आहोत सगळ्यांसाठी. आणि तुम्ही जर ह्यांचे निरागस चेहरे बघितले तर डोळ्यात पाणी का नाही येणार, नातेवाईकांच्या का नाही आलं की जेव्हा तो मनोरुग्ण झाला आहे तर तुम्ही बाहेर सोडताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर मला एक खूप असा चांगला अनुभव आला की या सगळी कामं करत असताना आपल्या महाराष्ट्रातले खूप कमी लोकं आहे, पण महाराष्ट्राबाहेरचे यू पी एम पी साईडचे खूप लोकं आहेत की ज्यांना ट्रेनमध्ये बसून दिलं आहे बेवारस म्हणून, किंवा तो मनोरुग्ण झाला आहे म्हणून रोडनी सोडून दिलं आहे, किंवा ते ट्रेनमधून येऊन पुन्हा स्टेशन शिवाजीनगर या ठिकाणी कुठेतरी पडलेत, चक्कर आली. मग अशा वेळेस आपल्या आजूबाजूचे लोकं एक समाजाचे देणे म्हणून ॲम्ब्युलन्स बोलवून त्यांना ससूनमध्ये नेतात. मग ससूनमधनं पुढे काय, हॉस्पिटलमध्ये तर काही दिवसांसाठी स्टे असतो ना. मग अशा वेळेस ससून हॉस्पिटल थ्रू आपल्या सं संस्थेला कॉल केला जातो आणि अशा वेळेस त्या व्यक्तीचं पुनर्वसन आपल्या संस्थेमध्ये केलं जातं. तर कुठेही तुम्हाला बेवारस बेघर अशी व्यक्ती आढळून आली तर शांतीबनशी नक्की कनेक्ट राहा आणि फोन करा. आपण त्याचं आयुष्य तर जपूच, पण त्याचं लाईफ पण पुढे वाढेल याची काळजी घेऊ. कारण रोडवर कचऱ्याच्या ढिगाऱ्यात किंवा फुटपाथवर त्याचं आयुष्य कसं असेल तुम्ही हा विचार करा. आणि जेव्हा आम्ही आमच्या संस्थेमध्ये अशा व्यक्तीला रेस्क्यू करून आणतो तर एक ते दोन महिने त्याचं क्लिनिंग, साफसफाई, केस कटिंग करणं इतकं इन्फेक्शन झालेलं असतं की तुम्ही विचारच करू शकत नाही. तर तुम्हीही मदतीचा हात पुढे करा आणि जर कुठेही तुम्हाला एखादा मनोरुग्ण ज्येष्ठ नागरिक आढळून आले तर आमच्या संस्थेला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आता बघा, तुम्ही बघत आहात आपली लोकं जी आपण मनोरुग्ण म्हणतोय, ठीक आहे, त्यांना गाव, नाव, फोन नंबर काहीच माहिती नसतं, कुठनं आलोय हे सुद्धा माहिती नसतं, पण कोणत्याही ॲक्टिव्हिटीज असल्या तरी इतक्या छान इन्व्हॉल्व होतात. गाणं गाणं, डान्स करणं कोणाला आवडत नाही हो, सगळ्यांनाच आवडतं. तसेच आपले जे मनोरुग्ण आहेत, मनोरुग्ण म्हणूच शकत नाही, कारण आज त्यांना आपण हक्काचं आनंदाचं घर दिलं आहे आणि खूप छान पद्धतीने तिथे ते राहतात. आणि आम्ही सगळेजण, आमचे सायकोलॉजिस्ट, आमच्या तिथल्या केअरटेकर मावशी, सगळेजण खूप चांगल्या प्रकारे सेवा करतात. तर अशा प्रकारे ही संस्था चालवली जाते. तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा शांतीबन मनोरुग्ण पुनर्वसन केंद्र ह्या संस्थेला नक्की भेट द्या. वडगाव बुद्रुक इथे आहे. डिस्क्रिप्शनमध्ये फोन नंबर, ॲड्रेस दिलेला आहे. धन्यवाद.
बदलने लगे, गिरने संभलने लगे, जब से है जाना तुम्हें तेरी ओर चलने लगे, हम बदलने लगे, गिरने संभलने लगे, जब से है जाना तुम्हें।